नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
हा, तिथून घ्या, श्रीराम आले पाहिजे.
ठाणे जिल्ह्यातील या महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री म्हणून जे काही वावरतात, घटनाबाह्य मुख्यमंत्री यांच्या बदलापूर गावातील आज शिशुवर्गात शिकणाऱ्या 4 वर्षाच्या मुलीवरती शिंदे नावाच्या अपराध्यानं या ठिकाणी छळ करून त्या मुलीवरती त्या ठिकाणी अत्याचार केला आणि या सरकारनं गेल्या 10 दिवसापासून त्याच्यावर कोणताच गुन्हा न नोंदवता, मेडिकलचे कोणतेच रिपोर्ट नाही येऊ देता आज तो मोकाट फिरत होता. आणि अशा सरकारचा, मिंदे सरकारचा निषेध आम्ही चिखली बुलढाणा शिवसेना, युवासेना व किसान सेनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो व जो नराधम ज्यांनी एक कृत्य केला त्याला भर चौकात फाशीवर लटकवावं, ही अशी आमची चिखली शिवसेना युवा सेनेची खऱ्या अर्थाने या ठिकाणी मागणी आहे. तात्काळ त्याला जर शिक्षा झाली नाही, त्याला फासावर लटकवलं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं कडकडीत, तीव्र आणि आक्रमक स्वरूपाचं रूप हे महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र पाहील, हेच सर्वांना या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात येत आहे. जय भवानी, जिंदाबाद, जिंदाबाद.
जय शिवाजी. शिवसेना जिंदाबाद.
या खोके सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आवाज कोणाचा?